महाड चौदारतळे येथे 6 एप्रिल रोजी लोकसभा भारतीय जनता पार्टी बूथ कार्यकर्ता आणि सुपर वॉरियर्स संमेलन तसेच निवडणूक नियोजन बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी महिला आणि बाल विकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी आपल्या भाषणादरम्यान माजी खासदार अनंत गीते यांच्यावरती निशाणा साधलाय. रायगड जेव्हा अडचणीत होता तेव्हा गीते साहेब कुठे होते असा प्रश्न उपस्थित करत अनंत गीते साहेबांनी एक पराभव झाला म्हणून जनतेला पाठ दाखवली अशा शब्दात गीतेंच्या कार्यपद्धतीवरती बोट ठेवलंय.
मला गीते साहेबांना प्रश्न विचारायचा आहे, रायगड ज्या वेळेला अडचणीत होता त्यावेळेला तुम्ही कुठे होते? आम्ही सगळे ज्या वेळेला इथं जनतेसाठी, इथल्या नागरिकांसाठी उपलब्ध होतो त्यावेळेला ते कुठे होते? आज त्यांचा पंचवार्षिक दौरा सुरू झालेला आहे. 2014 मध्ये त्यांचा पहिला दौरा त्या ठिकाणी त्याच्या आधी त्यांना 5-6 वेळेला या जनतेने खासदार म्हणून निवडून येण्याची संधी दिली, प्रतिनिधित्व करण्याची संधी दिली. त्यांचा एक पॅटर्न आहे प्रवीण भाऊ, 5-5 वर्षांनी ते या ठिकाणी येतात. 2014 मध्ये आले, नंतर डायरेक्ट 2019 मध्ये आले. मधल्या कालावधीमध्ये ते विसरले की ते मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली अवजड उद्योग मंत्री होते. त्या अवजड उद्योग मंत्री पदाच्या कार्यकाळामध्ये उद्योग आले नाही, कुठलाही एकही नवीन उद्योग आला नाही, अवजड उद्योग पण आला नाही, साधा उद्योग पण आला नाही आणि मंत्री आले. 2019 मध्ये ते आले, त्यांनी मोदी साहेबांच्या नावावरच निवडणूक लढवली. पण दुर्दैव असं की 5 वर्षाच्या कालावधीमध्ये मोदी साहेबांसारखं नेतृत्व त्या ठिकाणी असताना सुद्धा ते या रायगड भूमीसाठी काही करू शकले नाहीत आणि म्हणून त्यांना जनतेने त्यावेळेला कौल दिला आणि त्यांना परत त्या ठिकाणी जिथं ते राहतात तिथे पाठवलं. 2014 मध्ये आम्ही पराभव बघितला, 2000 मतांनी तटकरे साहेब पराभव त्यांना आम्हाला सगळ्यांना पत्करावा लागला. पण एक पराभव झाला म्हणून आम्ही घरी नाही बसलो. शेवटी आम्हाला 4-4.5 लाख इतक्या जनतेने, मतदारांनी आम्हाला त्या ठिकाणी मतदान केलेलं होतं. ही जाणीव मनामध्ये ठेवून आम्ही 5 वर्ष जनतेमध्ये काम करत राहिलो आणि म्हणून 19ला कुठं ना कुठेतरी त्याची पोचपावती सुद्धा मतदार बंधू भगिनींनी दिली. गीते साहेबांना 6 वेळा संधी दिली, एक पराभव झाला तर या माणसांनी मतदारांवर आणि जनतेवर पाठ फिरवली. आणि 2021 मध्ये 2022 मध्ये ज्या वेळेला इथं संकट आलं ते एकदाही इथं दिसले नाही. शेवटी लोकांच्या सुखामध्ये आपण नाही आलो तरी चालतं, पण लोकांच्या दुःखांमध्ये आणि त्या दुर्दैवी प्रसंगामध्ये जर आपण लोकांच्या पाठीशी उभं राहिलो नाही तर ही जनता कधीही त्याला माफ करत नसते. कारण लोकांच्या लक्षात राहतं की त्यांच्या अडीअडचणीच्या कालावधीमध्ये कोण या ठिकाणी होतं. त्याच्यामुळे आताही त्यांचा पंचवार्षिक दौरा परत सुरू झालेला आहे, आताही ते येत आहेत.
सगळ्यांना जबरदस्ती हात वर करायला सांगतायत. 10 मिनिटं लोक हातही वर करतायत, नंतर त्यांना दुखणंही जाणवतंय, त्यांना लक्षातही येत नाही आपण का हात वर करतोय, आपण का मुठ्ठ्या परत आवळतोय हे त्यांना काही माहीत नसतं. पण शेवटी आलेलं आहे, आपल्याला मतं मागायची आहेत, आपल्याला एकही विकास काम सांगण्यासारखं नाहीये. आज आम्ही हक्काने ठोक पद्धतीनं सांगू शकतो की जितकी कामं 6 वर्षा 6 टर्म मध्ये गीते साहेबांनी केली नसतील तितकी 5 वर्षामध्ये तटकरे साहेबांनीही निश्चितपणाने त्या ठिकाणी केलेली आहे. आज महायुतीचे उमेदवार म्हणून ते त्या ठिकाणी आपल्या सर्वांसमोर जात असताना मी एका गोष्टीचा पुनरुच्चार या ठिकाणी करू इच्छिते की देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांचे हात बळकट करण्याच्या दृष्टिकोनातून आपल्याला हा रायगडचा खासदार त्या ठिकाणी निवडून द्यायचा आहे.